हाय, नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेतच असणार. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी तुमचं खरंच खूप खूप मनापासून आभार मानते. तर खूप साऱ्या ताईंना माझं जे सकाळचं डेली रुटीन आहे ते जास्त खूप जास्त आवडतं आणि सकाळच्या जे काही मी माझं रुटीन दाखवते ना त्या व्हिडिओला जास्त प्रमाणामध्ये व्ह्यूज येतात. खूप साऱ्या जणींना सकाळचं रुटीन आवडतं. कमेंटही आहेत की डेली रोज सकाळचं रुटीन जे आहे ना तुझं ते शेअर करत जा. तर म्हटलं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडंफार चेंज वगैरे इकडे तिकडे थोडं काही बदल असं जे काही रुटीन आहे आपलं सकाळचं जे माझं ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सकाळचे सात वाजेनंतरचं रुटीन आहे, म्हणजे वेदू स्कूलला गेल्यानंतर जी काही आपली कामं असतात, मेन म्हणजे आपण तर सर्वात आधी जे आपलं महत्त्वाचं काम आहे सुरुवात करायच्या आधी ते आपण करतो की बेड आवरून घेणं किंवा सोफा आवरून घेणं ही आपली सर्वात जास्त महत्त्वाची कामं असतात. आणि शिवाय आज मला ना केस वगैरेही धुवून घ्यायचे होते, तर त्यासाठी मग थोडा उशीर झाला आणि ते संपूर्ण झाल्यानंतर मग मी माझ्या रुटीनला सुरुवात केलेली होती. तर सुरुवातीला आधी बेडवरचं जे काही पसारा म्हणजे बेडशीट वगैरे चेंज करून घ्यायचं होतं मला, ते आवरून घेतलं आणि त्यानंतर मग पुढे सोफा आणि व्यवस्थित झटकून वगैरे आवरून झाल्यानंतर मग आपल्याला झाडू मारण्यासाठी जरा मोकळं होऊन जातं. आणि झाडू मारायच्या आधी तेच आपण सुरुवात करत असतो की जेणेकरून रात्रीचं अंथरूण किंवा बेड, सोफा सगळं व्यवस्थित असं करून घेणं. त्यानंतर मग घराला पूर्ण झाडू मारून घेतला संपूर्ण आणि बाहेरच्या साईडला झाडायला सुरुवात केलेली होती. बाहेरचंही रोजच्या रोज सकाळीच एकदा झाडून आणि पुसून व्यवस्थित झालं की मग दिवसभर काही बघायचं काम नाही. तर बाहेरचंही झाडून घेतलं आणि त्यानंतर मग मी बेडवरचं बेडशीट आज चेंज करून घेतलेलं होतं. आठ दिवस झाले की मग मी दुसरं बेडशीट टाकून देते आणि जे काही आहे ते धुवायला टाकायचं होतं. तर आणि स्वेटरही आता थंडी तर पूर्णपणे पडतच नाही आहे, थंडी बंदच झाली आहे आता, जवळजवळ उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे हळूहळू. तर स्वेटर आता वरच आहे, तर ठेवायच्या आधी म्हटलं व्यवस्थित छान वॉश वगैरे करून ठेवते त्यांना. तर सगळे स्वेटर आणि एक बेडशीट होतं तेवढं मग मशीनमध्ये लावून देणार आहे. बाकीचे कपडे मी सुरुवातीला आधीच धुवून घेतलेली होती, कारण कपडे लवकर धुतली गेली म्हणजे पूर्णपणे काम कंप्लीट झाल्यासारखं असं मला तरी वाटतं. त्यामुळे मग मी कपडे आधी सुरुवातीला धुवून घेतली आणि स्वेटर जे होते ना ते मशीनमध्ये टाकायचे होते, तर ते आणि बेडशीट वगैरे जे होतं ते जास्त असे जाड कापड वगैरे किंवा गोधड्या, बेडशीट, आपले रोजची सोफा कवर म्हणा काही, ते मात्र मशीनमध्ये लावून देते हाताने न धुता. पण रोजचे डेली कपडे मात्र हातानेच धुवायचं चालू असतं.
टिफिन वगैरे देऊन झाल्यानंतर असा काहीसा पसारा आपल्या किचन ओट्यावरती झालेलाच असतो. म्हणजे ते आपलं भाजी करणं म्हणा, चपात्या वगैरे त्यासाठी लागणारं सगळं साहित्य, सगळा काही जो काही पसारा असतो तो पूर्ण किचनभर झालेलाच असतो. आणि सकाळचं टिफिन, मुलांची घाई, वेण्या घालणं, हे करणं, तयारी करणं, डबे भरणं वगैरे, स्वयंपाक, ते सगळं करण्यामध्ये पसारा काही आवरला जात नाही वेळच्या वेळी. तर तो सगळे गेल्यानंतर निवांत असा आपण आवरायला सुरुवात करत असतो, कारण ते घरामधून जात नाही तोपर्यंत आपली मेन म्हणजे मुलांचं व्यवस्थित करून देणं सगळं आपल्याला बघावं लागतं. सुरुवातीला सगळा पसारा जो काही होता ना तो बेसिनमध्ये टाकला. आणि आज मी टिफिनसाठी फ्लावर, बटाटा आणि वाटाणा याची मिक्स भाजी करून दिलेली होती. ती काढून घेतली एका वाटीमध्ये जेवढी शिल्लक होती तेवढी. आणि वेदू आणि यांचा टिफिन देऊन झालेला होता. त्यानंतर आता पटपट पूर्ण भांड्यांचा जो काही पसारा आहे ना तो सगळा आवरून घेते. आणि भांडे, किचन सगळं आवरून घेणं किंवा लादी वगैरे पुसणं हे सगळी कामं होईपर्यंत मशीनमध्ये जे काही स्वेटर आणि बेडशीट मी धुवायला टाकलेलं आहे, तर ही कामं जोपर्यंत आवरली जातील तेवढ्या वेळामध्ये कपडेही धुवून होतील. आणि आपल्या रोजच्याच वापरातलं जे काही पिण्याचं पाणी असतं, आपण माठ वगैरे भरून ठेवतो, तो माठ एक दोन दिवसाआड धुत असते, रोज नाही धुत, कारण थंड पाणी असतं ना त्याच्यामध्ये. तर एक दिवस आड धुते, कारण फिल्टर असतं आणि खाली नळ असल्यामुळे त्याच्यामध्ये काही खराब होत नाही. तर एक दिवस दोन दिवसाआड माठ धुवून घेते, नाहीतर वरच्या साईडलाही त्याला पांढरं पांढरं असं येतच असतं पाण्यात क्षार वगैरे असल्यामुळे किंवा मग काही जास्त दिवस झाले तर त्यामुळे त्यालाही एक दोन दिवसाआड धुतलाच पाहिजे किंवा उपवास असला खास करून त्या दिवशी तर नक्कीच आपण स्वच्छ माठ करून पाणी धुतलंच पाहिजे. तसं आमच्याकडे चोवीस तास पाणी असल्यामुळे पाण्याचं काही टेन्शन नाही. कधीही ज्यावेळेस पाणी संपलं माठातलं त्यावेळेसही धुवून भरून घेतला तरीही चालतो. पण सकाळ सकाळीच जर आपण ज्यावेळेस कामं करत राहिलो त्यावेळेस जर माठही व्यवस्थित छान धुवून भरून झाला तर मग कामात काम होऊन जातं. त्यासाठी दुपारच्या वेळेला ऐन टायमिंगला कधीही त्याच्यातलं पाणी संपल्यावर आपल्याला मग पुन्हा पाणी भरायची गरज पडत नाही. त्यातलं जे काही थोडंफार शिल्लक पाणी असलं ते झाडांना टाकून द्यायचं, म्हणजे आपलं माठातलं थंडगार पाणी वेस्टेज जात नाही. तर माठ धुवून झालेलं आहे. आणि आता उन्हाळा लागला ना की माठ आहे ना मस्त छान मिठाने जर धुतला ना आपण तर त्याच्यातलं पाणी थंडगार राहतं. तर उन्हाळ्यामध्ये आपण एक दोन दिवसाआड तरी मिठाने मस्त छान असा माठ स्वच्छ धुवून घेतला पाहिजे, जेणेकरून माठातलं पाणी छान थंड राहील. तर माठ भरत आहे आता, तोपर्यंत संपूर्ण किचन आता क्लिनिंग करून घेत आहे. गॅस धुतल्याशिवाय कामं काही पूर्ण झाल्यासारखी वाटत नाही, त्यामुळे रोजच्या रोज गॅस शेगडी धुवूनच घेते. स्वयंपाक पूर्ण झालेला असला ना, फर्स्ट शिफ्ट ज्या वेळेस असली त्यावेळेस सकाळी लवकर कामं होतात, अगदी पटकन दहापर्यंत पूर्णपणे कामं झालेली असतात आणि तेही मस्त छान अशी चकाचक. आणि इतर वेळी तर दिवसभर खाण्यापिण्याचा खूप जास्त पसारा असतो कधी कधी. आता तरी बऱ्याच वेळेला मी सकाळी लवकर स्वयंपाकाला सुरुवात करत असते. अगदी फर्स्ट शिफ्ट नसली किंवा कधी जायचं असलं तरीसुद्धा. कारण दिवसभर तीस तीस कामं आणि दिवसभर तोच तोच पसारा, त्यापेक्षा सकाळी एकदाचं पटकन आपण आपली कामं आवरून घेतली म्हणजे आपलं आपणही मोकळे आणि आपण सतत त्याच गोष्टींमध्ये गुंतून राहत नाही, मग आपल्यालाही जरा मोकळा वेळ मिळतो. आणि जर आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत बसलो की नाही आता उशिराच करेल, उशिराच बनवेल, तर मात्र मग आपला कुठं दोन तीन कामांमध्ये वाजून जातात ना, तर आपल्यालाच कळत नाही आणि पूर्ण दिवस मग नुसतं रांधावाडा, भांडी वगैरे आवरा हे याच्यामध्येच पूर्ण दिवस निघून जातो. थोडाही वेळ आपल्याकडे शिल्लक राहत नाही. त्यामुळे जेवढे होता होईल तेवढ्या सकाळी लवकर आवरायचा प्रयत्न असतो कामांचा. एका साईडचा ओटा आवरून झालेला आहे, इकडचा साईडचाही पूर्णपणे दोघं साईडचे प्लॅटफॉर्म मस्त छान असे चकाचक आवरून झालेले आहेत. आज मला फ्रीजचीही वरचेवर क्लिनिंग करून घ्यायची होती, जी आपण दर आठवड्याला करतो ती. कारण भाजीपाला वगैरे आणायच्या आधी जर ज्या दिवशी आपण भाजी वगैरे आणायला जातो त्याच्या त्याच दिवशी सकाळी जर व्यवस्थित छान फ्रीज वगैरे आवरून घेतला तर मोकळाही राहतो किंवा त्यातल्या ज्या काही भाज्या आहेत ना शिल्लक त्यांचा वापरही होऊन जातो. नाही तर मग काही वेळेला बऱ्याचदा आपण आणून आणून फ्रीजमध्ये ठेवतो आणि मागच्या साईडला ठेवत गेलो तर मग त्या भाज्या खराबही होऊन जातात किंवा त्या वापरात येत नाही. त्यामुळे वेळच्या वेळी जर व्यवस्थित छान आपला बाजार असला किंवा भाजीला जायचं असलं आठवड्यातून म्हणा किंवा दोन चार दिवसातून, तर त्यावेळेस फ्रीज आवरून घेतला तर फ्रीजही व्यवस्थित छान राहतो आणि सगळं सामान मोकळं राहतं. आणि भाज्यांसाठी जे काही आता डबे मागवून घेतलेले आहेत ऑनलाईन ते तर इतके छान आहेत ना, त्यामुळे फ्रीजमध्ये अजिबात गर्दी होत नाही आणि भाज्या व्यवस्थित टिकतातही त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे, तर त्यामुळे बरीचशी मदत होते. तर आतून फ्रीज छान असा पुसून घेतला, त्यानंतर बाहेरूनही व्यवस्थित असा पुसून घेतला, कारण आपले हात वगैरे रोजच्या रोज लागतात. त्यामुळे रोजच्या रोज ज्यावेळेस आपण किचनची क्लिनिंग करतो त्यावेळेस फ्रीजवरतीही एक कापड मारूनच घेत असते, जेणेकरून व्यवस्थित छान पुसून आणि व्यवस्थित राहील. तर त्यासाठी. आणि घरातलं जे काही किचनचं काम आवरून झाल्यानंतर मेन महत्त्वाचं काम जे असतं ते म्हणजे ही जी आपली झाडं आहेत त्यांना व्यवस्थित पाणी वगैरे बघणं, काय आहे काय नाही, त्यांच्याही पोटापाण्याचं आपल्याला बघावंच लागतं. कारण रोजच्या रोज आपण त्यांना पाणी घालत राहिलो तरच झाडंही चांगली राहतात, नाही तर मग आपण बऱ्याच वेळेला ना आपण कामाच्या गडबडीमध्ये विचार करतो की नंतर झाडांना पाणी टाकून होईल, असं जर विचार केला तर बऱ्याच वेळेला झाडं सुकून जातात आणि चांगली राहत नाही, मग ती कोरडी पडतात. त्यांनाही रोजच्या रोज आपण नाही काही दुसरं पण मग पाणी तरी आपण रोजच्या रोज झाडांना घातलंच पाहिजे. त्यामुळे एक वेळ ठरवून घ्यायची की हे काम झाल्यानंतर ते फिक्स आहे झाडांना पाणी घालणं, तर रोजच्या रोज ती सवय होऊन जाते आणि रोजच्या रोज आपलं लक्षातही राहतं. किती मस्त छान अशी आज दोन फुलं आलेली आहेत.
आपल्या जास्वंदाला तुम्ही बघू शकतात. आणि रोजच्या रोज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच असते की रोज फुलं आलेली असली की पिवळ्या गुलाबालाही कळी आलेली आहे आणि चक्क आज मोगऱ्यालाही मस्त छान अशा कड्या आलेल्या आहेत, त्याही खूप जास्त दिवसातनं म्हणजे वर्षातनं म्हटलं तरीही चालेल, वर्ष झाले त्याला एकही फुल नव्हतं, मस्त छान कड्या आलेल्या आहेत. चला म्हटलं आता बाल्कनीमध्ये झाडांना पाणी घालत आहे तर तुमच्यासोबत तेही शेअर करते. एकदा दाखवून देते की मोगऱ्यालाही मस्त छान छान कड्या आलेल्या आहेत. आता येतीलच फुलं काही दिवसांमध्ये आणि त्याचा सुगंध तर मग काही विचारूच नका. एक दोन जरी फूल आलेलं असलं तरी पूर्ण बाल्कनी मस्त छान अशी सुगंधित होऊन जाते. आणि त्यानंतर मग शेवटचं जे काही काम राहिलेलं होतं माझं ते म्हणजे बाहेरच्या साईडला लेपन केलेलं असतं तर ते पुसून घ्यायचं होतं. बाहेरचं आधी आवरून घेतलं आणि त्यानंतर मग आपली लादी क्लिनिंग करण्यासाठी घेत आहे. घरातली लादी पुसायच्या आधी मी बाल्कनी आवरून घेत असते ह्या साईडची. आणि बेडरूमची बाल्कनी आहे ना, कपडे ज्यावेळेस वाळवत घालायला जाते त्याच वेळेला बेडरूमची बाल्कनी छान अशी पुसून घेते. आणि आता हॉलची बाल्कनी पुसून घेत आहे. झाडांना पाणी घातल्यामुळे खूप जास्त पाणी होऊन जातं बाल्कनीमध्ये. आणि वरती जे टँगल हाड लावलेलं आहे ना ते मी एका जाळीमध्ये लावलेलं असल्यामुळे त्यात पाणी थांबत नाही, खूप कमी प्रमाणात पाणी त्याच्यात राहतं आणि खाली गळून जातं. तर तेही मग एक कारण आहे की लवकर पाणी त्यामुळे घातलं जातं लादी पुसायच्या आधी, कारण ज्या वेळेस लादी वगैरे आवरायची असली त्याआधी मग बाल्कनीही आवरून होऊन जाते. नंतर मग मग लादी पुसून झाल्यानंतर जर झाडांना पाणी घालायला गेलं तर पुन्हा मग जा बाल्कनीमध्ये पाण्याचा जो काही पसारा आहे तो होऊन जातो, पूर्ण पाणी पाणी होऊन जातं. मग नंतर सगळी कामं झाल्यानंतर मग देवपूजेला सुरुवात करत असते, कारण निवांत अशी छान मस्त देवपूजा जी आहे ती करता येते. रुटीन जे आहे ते सेम रोजचं राहत नाही. ज्या वेळेस स्वयंपाक उशिरा असला त्यावेळेस आधी देवपूजा असते आणि ज्या वेळेस सकाळी टिफिन असला त्यावेळेस सकाळी देवपूजा होत नाही त्यावेळेस, कारण टिफिनची खूप जास्त घाई असल्यामुळे मग आधी टिफिनकडे लक्ष द्यावं लागतं. तेवढं देवांना फक्त नमस्कार करून लगेच आपली रुटीनला सुरुवात होत असते मग. आणि जशी रुटीनला सुरुवात झालेली असली मग मी देवपूजा वगैरे काही न करता आपलं कामं सगळं आवरून घेते आणि नंतर मग छान अशी निवांत आपली देवपूजा होऊन जाते. सगळी जी काही कामं होती ती होईपर्यंत आता इथे स्वेटर वगैरे मशीनमध्ये टाकलेले होते तेही छान धुवून झालेले होते. आता कपडे वाळायला टाकून देते आणि मग त्यानंतर सिद्धीला सोडायला जाईल. अजून वेळ आहे बराचसा, दहा वाजलेले आहेत, दहापर्यंत टोटली कामं सगळी झालेली आहेत. आणि आता कपडे वाळायला टाकून मग बाकीची पुढची जे काही नंतर मग आता व्हिडिओ एडिटिंग करणं म्हणा, व्हॉइस ओव्हर करणं म्हणा, तुमच्यापर्यंत पोहोचवणं म्हणा, अशी बरीचशी कामं आहेत ती होत राहतील. चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे छान छान व्हिडिओ बघत राहा. भेटूया उद्या अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.